कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी नामनिर्देशनपत्र स्वीकृतीची प्रक्रिया आज मान्य निवडणूक निर्णय अधिकारी सागर सागर मॅडम यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सुरू झालेली आहे कोपरगाव तहसील कार्यालयामध्येच या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कक्ष स्थापन करण्यात आलेलं आहे नामनिर्देशन स्वीकृतीसाठी आपण हेल्प डेस्क त्यानंतर प्रायर चेकिंगसाठीचा डेस्क आणि त्यानंतर ॲक्च्युअल निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडं नामनिर्देशनपत्र दाखल करण्यासाठीची पूर्ण तयारी केलेली आहे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी मान्य राज्य निवडणूक आयोगानं जी प्रक्रिया प्रोसेस ठरवून दिलेली त्यासाठी ऑनलाईन नामनिर्देशन पत्र दाखल करणं मॅन्डेटरी आहे ऑनलाईन नामनिर्देशनपत्र दाखल केल्यानंतर त्याची प्रिंट आऊट उमेदवारांनी स्वतः काढायची त्याच्यासोबत ॲफिडेव्हिटची प्रिंट आऊट काढायची आणि त्यावर स्वाक्षऱ्या करून हे ॲफिडेव्हिट आणि नामनिर्देशनपत्र त्याच्यासोबतचे जे जोडपत्र आहेत किंवा आवश्यक कागदपत्रं आहेत जिथं कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट आणि सोबत व्हॅलिडिटी ज्या ठिकाणी व्हॅलिडिटी सर्टिफिकेट उपलब्ध नसेल त्या ठिकाणी व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळवण्यासाठी व्हॅलिडिटी कमिटीला जो अर्ज केलेला आहे त्या अर्जाची पोचपावती दिली तरी आमच्याकडं चालणार आहे आणि त्या अनुषंगाने सर्व उमेदवारांना आपण सूचना दिलेल्या आहेत पॉलिटिकल पार्टीची एक मीटिंग घेऊन आपण त्यांना पण सूचना दिलेल्या आहेत आता कोपरगाव नगर परिषदेमध्ये एकूण एकोणसत्तर पोलिंग बूथवर मतदान होणार आहे त्या अनुषंगाने मतदान केंद्राची निश्चिती करण्यात आलेली आहे आणि मतदान केंद्राच्या इमारतींची तपासणी देखील करण्यात आलेली आहे त्या अनुषंगानं पोलिंग पर्सनल जे स्टाफ लागणार आहे जवळपास साडेचारशेच्या आसपास आम्हाला पोलिंग पर्सनल्स लागणार आहेत पोलीस स्टाफ वेगळा लागणार आहे आणि या व्यतिरिक्त साधारणतः दीडशेच्या आसपास आम्हाला अदर वर्किंग स्टाफ या ठिकाणी लागणार आहे आणि त्या अनुषंगाने उमेदवार आणि त्यांना पुलिंग पा प पार्टी म्हणजे पार्टी पॉलिटिकल पार्टीला सर्व मतदान केंद्राची यादी देखील आम्ही देणार आहोत उमेदवारांसाठी आमची सूचना राहील की या ठिकाणी पत्र दाखल करण्यासाठी शेवटच्या क्षणाची वाट न परता वेळेवर म्हणजे आज दहापासून सतरा तारखेपर्यंत जे नामनिर्देशनपत्र दाखल करण्याची वेळ आहे रविवार सोडून बाकी दिवशी सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेमध्ये त्यांनी नामनिर्देशनपत्र दाखल करावेत जर नोंदणीकृत पक्षाचा राष्ट्रीय पक्षाचा उमेदवार असेल तर त्यासाठी फक्त एक सूचक लागणार आहे आणि इतर अपक्ष उमेदवार जर असतील तर त्यांच्यासाठी पाच सूचकांची आवश्यकता या ठिकाणी नामनिर्देशन पत्रावर असणार आहे सदरचे सूचक हे त्या प्रभागामधील मतदार असणं आवश्यक आहे म्हणजे त्या प्रभागाच्या यादीमध्ये त्या सूचकाचं नाव असणं हे मॅन्डेटरी आहे आणि त्या उमेदवाराने त्याच्या नाव मतदार यादीत असल्याचं सर्टिफिकेट किंवा सर्टिफाईड कॉपी मतदार यादीची त्या पेजची अनुक्रमांकाची पण पत्रासोबत देणं आवश्यक आहे यानंतर डिपॉझिटच्या बाबतीत जे जनरल कॅटेगरीमधून नामनिर्देशनपत्र दाखल करणार आहेत त्यांच्यासाठी दोन हजार रुपयांनी राखीव जागांसाठी जे नाम पत्र दाखल करणार आहेत एस सी एस टी असेल तर त्यांच्यासाठी फिफ्टी पर्सेंट म्हणजे एक हजार रुपयाची डिपॉझिटची पावती फाडावी लागणार आहे ती पावती देखील छापून आपण तयार ठेवलेली आहे सदरची पावती पत्रासोबत जोडणं बंधनकारक असणार आहे यानंतर तालुक्यामध्ये म्हणजे नगरपालिका क्षेत्रामध्ये आणि एरियामध्ये आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन व्हावं यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण सगळं पॉलिटिकल पार्टीची बैठक घेऊन त्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत काय करावं काय करू नये आणि त्या अनुषंगानं आदर्श आचारसंहिता कक्षाची देखील स्थापना या ठिकाणी केलेली आहे त्याचे नोडल ऑफिसर देखील आपण नेमलेले आहेत आणि व्ही व्ही टी एफ एस टी देखील आपण नेमणूक केलेली आहे सोशल मीडियासाठी काय हं काय सोशल मीडिया सोशल मीडिया साठी काय सोशल मीडियासाठी जे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये माननीय राज्य निवडणूक आयोगाने निर्देश दिलेले आहेत त्याच्यानुसार प्रमाणीकरण करून घेणं हे मॅन्डेटरी आहे